श्री स्वामी समर्थ. शिवपुराणात सांगितलेले सर्व प्रकारच्या समस्यांचा, दुःखांचा नाश होण्यासाठी सत्तावीस शनिवारचे तोडगे. एक. भगवान भोलेनाथाची कृपा प्राप्त करण्यासाठी शनिवारी शिवलिंगावर पाच वेगवेगळ्या प्रकारची फुले अर्पण करावीत. दोन. आपण शनिवारी शिवलिंगावर जवस, कनेर, बेला, शमी आणि अगस्तीची फुले अर्पण करू शकता. तीन. भगवान शंकराला शमीचे फूल अर्पण केल्याने शनिदोष कमी होतो. याशिवाय शनीची साडेसाती आणि ढय्याचा प्रभावही हळूहळू कमी होऊ लागतो. चार. भोलेनाथाला जवस आणि बेलाची फुले अर्पण केल्याने तो प्रसन्न होतो आणि इच्छित वरदान देतो. तसेच संकल्प करून पूजा करत असाल तर भगवान शंकराला बेला आणि जवसाची फुले अर्पण करणे खूप शुभ आहे. पाच. जर तुम्ही शनिवारी भगवान शंकराला पुष्प अर्पण केले तर भोलेनाथ व्यक्तीला मृत्यूनंतर मोक्षाचा आशीर्वाद देतात. सहा. शनिवारी शिवलिंगावर अगस्तीचे फूल अर्पण केल्याने माणसाचा मान वाढतो. सात. शनिवारी शिवमंदिरात चमेलीचे रोप लावल्याने शिवासह देवी पार्वती आणि भगवान गणेशाचा आशीर्वाद प्राप्त होतो. आठ. शिवालयात हरसिंगार रोप लावल्याने पती पत्नींमध्ये प्रेम कायम राहून नात्यात गोडवा येतो. नऊ. शनिवारी शनी मंदिरात इमरती आणि तेलाने बनवलेले पदार्थ अर्पण करा. दहा. शनिवारी भगवान शिवाची पूजा करणे खूप शुभ मानले जाते, म्हणून शिवाची पूजा करा. अकरा. एका भांड्यात तेल घ्या आणि त्यात तुमचा चेहरा पहा आणि ते तेल सोबत दान करा. बारा. आज शनी यंत्राची पूजा करा. तेरा. शनिवारी हनुमानजींना लाल फुले अर्पण करा. चौदा. तिळाचे सेवन करा आणि शनिवारी तीळ मिसळलेल्या पाण्याने स्नान करा. पंधरा. शनिवारी शक्यतो निळे कपडे घाला. सोळा. या दिवशी हनुमान मंदिरात जाऊन हनुमान चालीसा पठ करा. सतरा. शनिवारी हनुमानजींना पान अर्पण करा. अठरा. कामावर जाताना घरातून बाहेर पडण्यापूर्वी निळा रुमाल सोबत ठेवा. एकोणीस. मंत्राचा जास्तीत जास्त जप करा. ओम प्र प्रेम सह शनिश्चराय नमः. अकरा. शनिवारी लोखंडी वस्तू किंवा इलेक्ट्रॉनिक्स वस्तू खरेदी करू नका. वीस. शनी मंदिरात निळे किंवा जांभळे फूल अर्पण करा. एकवीस. शनिवारी झाडू खरेदी करणे देखील खूप शुभ मानले जाते, त्यामुळे या दिवशी झाडू घरी आणा.
बावीस. तुमचे नशीब उजळण्यासाठी शनिवारी संध्याकाळी काळ्या कुत्र्याला किंवा काळ्या गाईला रोटी खाऊ घाला. तेवीस. शनिवारी पिंपळाच्या अकरा न कापलेल्या किंवा न फाटलेल्या पानांचा हार बनवून शनी मंदिरात शनिदेवाला अर्पण करा. त्यानंतर सात वेळा प्रदक्षिणा करताना कच्चा कापसाचा धागा झाडाला सात वेळा गुंडाळावा. त्यानंतर ओम शनिश्चराय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. असे केल्याने शनीचा अशुभ प्रभाव कमी होतो आणि धनप्राप्तीचा मार्ग तयार होतो. त्याचबरोबर जीवनात प्रगतीच्या शक्यता आहेत. चोवीस. शनिवारी दोन्ही हातांनी पिंपळाच्या झाडाला स्पर्श करताना ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. असे केल्याने भगवान शंकराच्या कृपेने शनीसोबत इतर ग्रहांचे दोष कमी होतात आणि विघ्नांपासून मुक्ती मिळते. वास्तविक भगवान शिव हे शनिदेवाचे गुरु आहेत, त्यामुळे पिंपळाला स्पर्श करताना शिव मंत्राचा जप करणे अत्यंत फलदायी मानले जाते. पंचवीस. शनिवारी संध्याकाळी स्वच्छ वस्त्र परिधान करून पिंपळाच्या झाडाच्या मुळास पाणी व दूध अर्पण करावे व नंतर मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. पिंपळाच्या झाडाची पूजा करण्यासोबतच हनुमान चालिसा पाठ करा आणि पाच वेळा प्रदक्षिणा करा. असे केल्याने शनीचा प्रभाव कमी होतो आणि हनुमानजी आणि शनिदेवाच्या कृपेने सर्व त्रास हळूहळू दूर होऊ लागतात. सव्वीस. शनिवारी पिंपळाच्या झाडाजवळ काळे तीळ अर्पण करा आणि दूध आणि गूळ पाण्यात मिसळून मुळास अर्पण करा. यानंतर पाच प्रकारची मिठाई अर्पण करावी. यानंतर अकरा परिक्रमा करताना ध्यान करा आणि तुमच्या समस्यांची माहिती द्या. असे केल्याने वैवाहिक जीवन आनंदी होते आणि नोकरी व्यवसायात प्रगतीची शक्यता निर्माण होते. सत्तावीस. शनिवारी ओम श शनिश्चराय नमः या मंत्राचा जप करताना वाहत्या पाण्यात कोळसा वाहून द्या. त्यानंतर शनिदेवाला मोहरीचे तेल आणि काळे तीळ अर्पण करावे. त्यानंतर संध्याकाळी शनी चालिसाचे पठण करावे. असे केल्याने शनीचा शुभ प्रभाव कमी होतो आणि जीवनात सुख समृद्धी टिकून राहते. श्री स्वामी समर्थ.